मला हाजीर राहण्यासाठी सांगितला होता जज साहेबांनी आणि आज पूर्ण माझा स्टेटमेंट घेतलेला आहे. जे निवेदन त्यांना दिलेलं आहे, जे जे कंप्लेंट त्यांना दिलेली आहे, त्या अनुषंगाने पूर्ण माझा स्टेटमेंट घेतलेला आहे. तो 96पासून ज्या वेळे आमची मुलाखत झाली होती धनंजय मुंडे आणि माझी, त्यावेळेपासून 98पासून 2024चे शपथपत्रामध्ये काय काय त्यांनी खोटी माहिती दिलेली आहे, हे सगळी गोष्टी मी जज साहेबांच्या समोर सांगितलेली आहे.
शपथपत्रामध्ये दोन मुलांचा उल्लेख केला पण आपला उल्लेख केलेला नाही आहे.
हा, तेच आहे ना, पूर्ण घरगुती कारोबार सुरू आहे धनंजय मुंडेचा. आज शासन, प्रशासन आणि कानूनची काहीही त्यांना भीती नाही आहे, क्योंकि जज साहेबांना मी हेच सांगितलेलं आहे की माझ्या पहिला लग्न आहे, माझे दोन मुलाबाळा आहे. 2014च्या शपथपत्रामध्ये त्यांनी माझे मुलाबाळांचं नाव नाही दिला, माझं नाव नाही दिला, 2019मध्ये नाही दिला. 2019मध्ये आमची एक बजाज अलियन्सची पॉलिसी आहे, 2 कोटीची धनंजय मुंडेची पॉलिसी आहे, ज्याच्यावरती मी नॉमिनी म्हणून बायको म्हणून नॉमिनी आहे. त्या जे पॉलिसीचा उल्लेख 2019च्या शपथपत्रामध्ये केलेला आहे, पण आत्ताच्या शपथपत्रामध्ये नाही केलेला आहे, अगोदरच्या शपथपत्रामध्ये नाही केलेला होता. पण आता पण जे माझे मुलाबाळांचं नाव टाकलेलं आहे, माझं नाव टाकलेलं नाही आहे. तो मुलाबाळां कुठे आले हे पण त्यांना सांगायला पाहिजे ना. आणि आता पण मी जज साहेबांना हे पण सांगितलेलं आहे की आता 3 महिनेपूर्वी त्यांनी माझे मुलाबाळांचे दोघांचे, शिशिव मुंडे, शिवानी मुंडेचे पासपोर्ट काढले आहे. पुण्याचे ॲड्रेसचे, जे धनंजय मुंडेचा ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवरती दोघे मुलाबाळांच्या पासपोर्ट काढलेला आहे. त्याच्यावरती जे आईचं नाव करुणा मुंडे आणि वडीलचं नाव धनंजय मुंडे आहे. जरी तो खरा असता तो माझं नाव काढून टाकू शकतात ना, पण काढू शकत नाही. क्यों? क्योंकि मी खरी आहे आणि जे कोर्टामध्ये तेच मी दाद मागितली आहे.
आज दुसरी तारीख किती दिली आता?
दुसरी 15 तारीख दिलेली आहे. त्या दिवशी आम्हाला और एव्हिडन्स जरी आहे तो तुम्ही सादर करू शकता, नाही तरी तुम्ही लेखीमध्ये द्या आम्हाला.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.